रिंकू पण म्हणली खूप चांगलं दिसतंय, चांगलं झालं आहे.
वाव.
बाकी पण पूर्ण सैराटची बाकीची टीम होती ज्यांना बरेच दिवस झालं भेटलो नाही, म्हणजे कॅमेरा टीम हैदराबादची असेल किंवा साऊंड टीम होती मुंबईची, तर त्यांचे फोन आले मला की आकाश क्या हिरो लग रहा है यार तू.
हां.
म्हणजे सैराटनंतर तसं बघायला गेलं ना तर हा कमबॅक म्हणता येईल माझा ॲक्च्युली.
हां, राईट.
हां, कारण म्हणजे एवढं म्हणजे मी कौतुक करतोय कारण ते दिसलंय खूप छान, म्हणजे मी माझ्या प्रेमात पडलोय बघून.
तुझ्यासाठी सैराट मोमेंट ठरला का तो? कारण
कदाचित कुठेतरी मी ती आर्ची जगले.
हो हो हो,
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. घर बंदूक बिरयानी या चित्रपटाचं निमित्त आकाश आणि सायली माझ्यासोबत आहेत. तुम्ही गुणगुण गाणं जर बघितलं असेल तर यांची कमाल केमिस्ट्री जी आहे ती त्या गाण्यात बघायला मिळते आणि आज आम्ही इथे बघितलं हे गाणं, खूप छान वाटलं ते पुन्हा एकदा बघून. आणि पुन्हा एकदा हाय स्पीड त्या मोशनमध्ये, तू स्लो मोशनमध्ये, आकाश पुन्हा एकदा त्या सैराट मोमेंट्समध्ये जगलास का तू?
मला खरंच खूप भारी वाटतं, मी खूप खुश आहे. म्हणजे सैराटनंतर तसं बघायला गेलं ना तर हा कमबॅक म्हणता येईल माझा ॲक्च्युली. हां, कारण म्हणजे एवढं म्हणजे मी कौतुक करतोय कारण ते दिसलंय खूप छान, म्हणजे मी माझ्या प्रेमात पडलोय बघून, त्यामुळं सिरियसली यार.
आम्ही तुझ्या प्रेमात पडलो पुन्हा एकदा.
नाही खरंच खरंच thank you so much. आणि तीच माझी रिॲक्शन होती का क्या बात आहे, म्हणजे आत्ता पण मी गाणं पाहिलं नव्हतं, आत्ता तुमच्यासोबत पाहिलं मी. त्यानंतर अण्णाला लगेच बोललो की अण्णा काय केलं आपण, सिरियसली असं झालं माझं. हो, तर माझी हीच रिॲक्शन आहे.
कमाल कमाल.
आणि मला वाटतं की आत्ता पण सगळे येऊन स्टेजवरती नाचले, इकडे डान्स केला सगळ्यांनी.
हो हो, आणखी एक गाणं पण रिलीज केलं आणि ते पण कमाल आहे, हटके आणि सगळ्या गोष्टी इंटरेस्टिंग वाटत आहेत.
ॲक्च्युली होय.
आणि तुमची केमिस्ट्री कशी वर्कआउट झाली ते मला सांगा, कारण झुंडमध्ये होतात पण तुमचं एकत्र स्क्रीन स्पेस नव्हता.
नाही नाही, आम्ही झुंडमध्ये फुल क्रॉसमध्ये होतो, म्हणजे भावना भावीचा तो डॉन होता, त्याला मी मारलंय वगैरे, फुल दुश्मनी होती आमची.
हो ना.
आणि याच्यामध्ये डिरेक्टली आता मी दोघं स्क्रीन शेअर करतोय आणि चांगला असं लव अँगल दाखवला आमचा.
राईट.
I think ते डॉनला आवडणार नाही पण ठीक आहे, हरकत नाही. पण मस्त यार, म्हणजे सुरुवातीला मला म्हणजे बघितल्यावर वाटलं नव्हतं, म्हणजे शूट केल्यावर वाटलं नव्हतं की एवढं छान दिसेल, एवढं केमिस्ट्री दिसेल, पण आत्ता बघतोय तर खूप छान दिसतंय, खूप गोड दिसतंय, सगळ्यांना खूप आवडतंय, खूप चांगले कमेंट्स येत आहेत लोकांच्या. आणि होपफुल की म्हणजे हे अजून असंच चालत राहील. आणि केमिस्ट्री तर दिसतीच आहे, काय बोलायचं अजून केमिस्ट्रीबद्दल यार.
सायली तुझ्याकडे येईन, कारण आकाशसोबतची केमिस्ट्री असेल किंवा असं एक कपल जे आहे ते खूप छान पद्धतीने आत्तापर्यंत त्याने साकारलेलं आहे. तू त्याच्यासोबत स्क्रीन शेअर करत असतानाच
जसं तो म्हणाला अगदी तसंच की स्वतःच्या प्रेमात पडतोय आम्ही. म्हणजे मला अजिबात वाटलं नव्हतं की ते इतकं गोड दिसणार आहे गाणं एकत्र. आणि जेव्हा आम्ही ते शूट करत होतो, कदाचित तीच जे म्हणालात की आमची फ्रेंडशिप आम्हाला कामात आली. 4 म्हणजे जूनच्या वेळेस आम्ही एकमेकांना ओळखत होतो आणि त्याच्यानंतर आमची खूप छान मैत्री होती. जेव्हा आम्ही घरबंदूक बिर्याणीच्या शूटला भेटलो तेव्हाही असं नाही वाटलं की नवीन आहे किंवा एकतर हा स्टार आहे असं बिचाराने कधी मला वाटून नाही दिलं.
<laughs>
तर त्यामुळे ते जेव्हा गाणं शूट करत होतो तेव्हा तो जो गोडवा आहे तो ऑटोमॅटिक येत होता. आणि आम्ही गाणं ऐकलं होतं, दोघांनाही माहिती होतं की ते काय होणार आहे. त्यामुळे ती जी कमाल आहे ती आत्ता आपण पाहिलीच, ते खूप छान दिसतंय.
पण तुझ्यासाठी सैराट मोमेंट ठरला का तो? कारण
<laughs> कदाचित कुठेतरी मी ती आर्ची जगले.
<laughs> हो हो हो.
पण नागराज सरांसोबत काम करणं.
परत मी घरी आली आहे, हे इतकंच ते सोपं आहे. असं अजिबात वाटलं नाही की माझा पहिलाच चित्रपट आहे किंवा पहिलाच अनुभव आहे. नागराज सर आणि अख्खी आटपाट टीम ही जी आहे ती खूप वेलकमिंग आहे. त्यांच्याबरोबर काम करताना नव्याने असं परत काहीतरी शिकतोय असं वाटतं. तर मला खूप मजा आली आहे आणि नागराज सरांनी माझ्यावर तेवढा विश्वास ठेवला आहे हे पात्र करताना, हे नक्की आहे. कारण झुंडच्या वेळेस कुठेतरी ती मुलगी मी होते, पण ह्या मुलीसाठी मला कुठेतरी काम करावं लागलं आणि ते नागराज सरांनी जेवढा माझ्यावर विश्वास ठेवला तो आता दिसतोय स्क्रीनवर, तर ते खूप छान वाटतंय.
नाही, ॲक्च्युली हिचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. म्हणजे ही तशी लहानपणापासून सिरियसली पुण्यात मोठी झालेली आहे. म्हणजे तुम्ही जर आत्ता हिला बाहेर जाऊन भेटलं तर ती तशी नाही अजिबात, जशी गुणगुणमध्ये दिसली आहे. म्हणजे गावाकडचं तिने कॅरेक्टर प्ले केलं, पण फिल्म बघताना तुम्हाला अजिबात असं जाणवणार नाही की यार ही म्हणजे एवढी ही आर्किटेक्ट आहे बाय the way.
ओ वाव,
हो, <laughs> हिने खूप छान म्हणजे तो कॅरेक्टर खूप मस्त पकडले आणि खूप छान काम केलं तिने सिरियसली.
सुपर. पण तुम्हाला त्या गाण्यासाठी विविध प्रतिक्रिया येत असतील तर खास विशेष प्रतिक्रिया तुमची सैराटची टीम असेल किंवा रिंकूकडनं काय रिएक्शन आली आहे गाण्यासाठी?
हो, ते म्हणजे सगळ्यांचंच झालं. म्हणजे रिंकू पण म्हणली खूप चांगलं दिसतंय, चांगलं झालंय.
वाव,
बाकी पण पूर्ण सैराटची बाकीची टीम होती ज्यांना बरेच दिवस झाले भेटलो नाही, म्हणजे कॅमेरा टीम हैदराबादची असेल किंवा साऊंड टीम होती मुंबईची, तर त्यांचे फोन आले मला की आकाश क्या हिरो लग रहा है यार तू.
राईट,
म्हणजे ते ऐकून एवढं बरं वाटत होतं ना, म्हणजे असं झालं की अरे हा हा आहे आपला कमबॅक आहे परत.
वाव, खरंच वा. हे गुणगुण जे आहे ते गाजतंय, वाजतंय आणि मला वाटतं चित्रपटाला तितकाच प्रतिसाद मिळेल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी.
Thank you, thank you so much, thank you, thank you.
Thank you, thank you so much.